श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, 500 वर्षानंतर महानवमीला अनेक राजयोग निर्माण झाले आहेत, ज्यामुळे या चार राशींना सौभाग्य लाभले आहे. मित्रांनो, असे म्हटले जाते की जेव्हा जेव्हा आकाशात दुर्मिळ ग्रहांची युती होते तेव्हा केवळ पंचांगच बदलत नाही, तर व्यक्तीचे भाग्य देखील बदलते. आणि यावेळी जे घडणार आहे ते सामान्य नाही, तर 500 वर्षानंतर घडणारा एक अनोखा चमत्कार आहे. नवरात्र 2025 हा केवळ एक सण नाही, तर असा खगोलीय महायोग घेऊन येतो ज्याबद्दल आपल्या पूर्वजांनीही फक्त शास्त्रांमध्ये वाचले असेल. यावेळी देवी दुर्गेच्या आशीर्वादासह आकाशात ग्रहांची एक मोठी युती तयार होणार आहे, जी जीवनाची स्थिती आणि स्थिती दोन्ही बदलू शकते. मित्रांनो, यावेळी महानवमीला एकाच वेळी 5 शक्तिशाली योग तयार होत आहेत. बुधादित्य राजयोग, भद्र राजयोग, धनयोग, संयोग आणि वरिष्ठ योग. हा योग केवळ पंचांगाचा हिशोब नाही, तर एखाद्याला चिंध्यापासून श्रीमंत बनवू शकणाऱ्या दिव्य शक्तीचे प्रतीक आहे. कल्पना करा, महानवमीला जेव्हा बुध आणि सूर्यकन्या राशीत एकत्र येऊन बुधादित्य राजयोग तयार करतील, तेव्हा बुद्धिमत्ता आणि निर्णय घेण्याची क्षमता त्यांच्या शिखरावर असेल. जेव्हा मंगळ आणि चंद्र तूळ राशीत एकत्र येतील तेव्हा धनयोग तयार होतील, ज्यामुळे अचानक आर्थिक लाभ आणि संधीचे दार उघडेल. जेव्हा बुध त्यांच्या मूळ त्रिकोणात कन्या राशीत येत असेल, जेव्हा भद्र राजयोग प्रकट होईल, ज्यामुळे स्थिरता, पद, प्रतिष्ठा आणि समृद्धीचा मार्ग मोकळा होईल. शिवाय संयोग आणि वरिष्ठ योग हे भव्य संगम पूर्ण होत करतील. याचा सरळ अर्थ असा आहे की ही नवरात्र केवळ पूजा आणि उपवास करण्याचा काळ नाही, तर भाग्य उघडण्याचा काळ देखील असेल. ज्यांचे जीवन संघर्ष, निराशा आणि अपूर्ण स्वप्नांनी भरलेले आहे, त्यांच्यासाठी ही महानवमी एक नवीन सुरुवात घेऊन येईल. सर्वात महत्त्वाचे म्हणजे देवी दुर्गेचे आशीर्वाद आणि या ग्रहांच्या युतींचा विशेष प्रभाव 4 राशींवर केंद्रित असेल. या 4 राशींचे भाग्य अंधाऱ्या खोलीत अचानक जळणाऱ्या देव्यासारखे उजळून निघेल. या राशीच्या लोकांना केवळ आर्थिक लाभच होणार नाही, तर स्थावर मालमत्ता, वाहने, कौटुंबिक आनंद आणि दुहेरी नफ्याच्या अद्भुत संधी देखील मिळतील. मित्रांनो, हा महासंगम सामान्य घटना नाही. जेव्हा असा दुर्मिळ क्षण 500 वर्षांनंतर येतो, तेव्हा तो सामान्य जीवनालाही असाधारण गोष्टीत रूपांतरित करतो.
तर जर तुम्ही या राशींपैकी एक असाल तर समजून घ्या की या नवरात्रीत देवी दुर्गेचे आशीर्वाद तुमच्या जीवनाला नवीन उंचीवर नेण्यासाठी सज्ज आहे. आता प्रश्न असा आहे की कोणत्या राशीच्या लोकांना भाग्य बदलण्याचा अनुभव येणार आहे? या भव्य संगमाचा पूर्वलाभ कोणाला मिळेल आणि कोणाच्या आयुष्यात समृद्धी, आनंद आणि यशाचा अमृत वर्ष होईल? चला हे रहस्य उलगडूया आणि महानवमी 2025साठी 4 भाग्यशाली राशी शोधूया. पण त्याआधी मित्रांनो, कृपया कमेंट सेक्शनमध्ये प्रामाणिक मनाने जय मा दुर्गा लिहा, व्हिडिओ लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. नंबर 1, तूळ राशी. मित्रांनो, आयुष्यात कधीकधी असे क्षण येतात जेव्हा नशीब स्वतः तुमच्या दारावर ठोठावते आणि महानवमी 2025 तूळ राशीसाठी तो क्षण घेऊन येते. कल्पना करा, 500 वर्षानंतर असा एक उल्लेखनीय योगायोग घडत आहे जेव्हा बुधादित्य राजयोग, भद्रयोग, धनयोग, संयोग आणि वरिष्ठ योगाचा भव्य संगम एकाच वेळी होत आहे. हा सामान्य योगायोग नाही, तर स्वर्गातून येणारा एक दैवी आशीर्वाद आहे आणि त्याचा सर्वात खोल परिणाम तूळ राशींवर होईल. तूळ राशीवर शुक्राचे राज्य असते आणि जेव्हा शुक्र, मंगळ आणि चंद्र यांसारखे ग्रह एकत्रितपणे विशेष परिस्थिती निर्माण करतात तेव्हा व्यक्तीचे नशीब वळण घेते. पूर्वी बंद झालेले मार्ग अचानक उघडू शकतात. अपूर्ण स्वप्ने प्रत्यक्षात येऊ लागतात. या महानवमी तूळ राशीच्या लोकांसाठी धनयोग सक्रिय होत आहे. अचानक आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. दीर्घकाळ रखडलेले पैसे परत मिळतील. मालमत्ता आणि वाहने खरेदी करण्याची शक्यता मजबूत आहे. याचा अर्थ पैसा केवळ येईलच असे नाही, तर तो टिकेल. बुधादित्य राजयोग तुमची बुद्धी आणि निर्णय क्षमता धारदार करेल. नोकरी करणाऱ्यांना पदोन्नती आणि नवीन पदे मिळू शकतात. व्यवसाय करणाऱ्यांना नवीन करार आणि लक्षणीय नफ्याच्या संधी मिळतील. वर्षानुवर्षे केलेल्या मेहनतीचे फळ आता स्पष्ट होईल. भद्रयोग आणि युतीचा परिणाम तुमच्या कुटुंबावरही जाणवेल. घरी नवीन पाहुणे येऊ शकतात. तुमच्या मुलांकडून तुम्हाला आनंदाची बातमी मिळेल. नातेसंबंध अधिक गोड आणि आधार देणारे मिळतील. देवी दुर्गाच्या आशीर्वादाने तुमचे घरगुती जीवन अधिक आनंदी आणि स्थिर होईल. वरिष्ठ योगामुळे तुम्हाला समाजात आदर मिळेल. राजकारण, समाजसेवा किंवा कलाक्षेत्रात सहभागी असलेल्यांना मान्यता मिळेल. तुमची प्रतिमा उजळेल आणि लोक तुमच्या विचारांनी प्रभावित होतील. या नवरात्रीच्या दिवसात तूळ राशीच्या लोकांना देवी दुर्गेचे विशेष आशीर्वाद मिळतील. पूजा, भक्ती आणि ध्यान तुमचे मन शांत करेल.
आध्यात्मिक मार्गावर वाटचाल केल्याने मानसिक शक्ती आणि आत्मविश्वास वाढेल. म्हणूनच महानवमी 2025 ही तुळ राशीच्या लोकांसाठी बदलाचे लक्षण आहे. देवी दुर्गाच्या आशीर्वादाने संपत्ती, करिअर, कुटुंब आणि जगासह प्रत्येक क्षेत्रात नवीन सुरुवात होईल. पण लक्षात ठेवा, भाग्य फक्त त्यांनाच अनुकूल असते जे खरोखरच देवीची पूजा करतात आणि त्यांच्या कृतींमध्ये प्रामाणिकता असते. म्हणून या नवरात्रीत देवीचे ध्यान करा, गरिबांना मदत करा आणि तुमच्या जीवनाची दिशा सकारात्मक पद्धतीने घडवा. तुम्हाला दिसेल की भाग्य स्वतःच तुमचा हात धरेल. मेष राशी. मेष, तुमच्या आयुष्यात तो काळ आला आहे ज्यांची तुम्ही असंख्य जन्मांपासून वाट पाहत आहात. 500 वर्षांनंतर जेव्हा महानवमीला एक दुर्मिळ ग्रह युती होईल तेव्हा त्यांचे सर्वात खोल किरण तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे फक्त एक सामान्य युती नाही, तर एक दिव्य युती आहे जी तुमच्या नशिबाचे दरवाजे पूर्णपणे उघडेल. तुमच्या आत लपलेली ऊर्जा जी आतापर्यंत सुप्त होती ती आता जागृत होईल. संघर्षाची दीर्घ रात्र संपेल आणि एक नवीन पहाट सुरू होईल. हे युती तुम्हाला धैर्य, आत्मविश्वास आणि निर्णायकता देईल. जिथे तुम्ही एखादे काम सुरू करायचे आणि मध्येच थांबायचे, ती कामे आता वेगाने पूर्ण होतील. या काळात तुम्हाला तुमच्या नोकरी आणि करिअरमध्ये लक्षणीय यश मिळेल. ज्या कामांसाठी तुम्ही पूर्वी कौतुकास्पद होता तेच काम आता तुम्हाला वेगळे करेल. हा योग व्यावसायिकांसाठी वरदान ठरेल. पूर्वी अडकलेले पैसे परत मिळतील, नवीन गुंतवणुकीमुळे नफा होईल आणि भागीदारीमध्येही फायदा होईल. तुमच्या वैयक्तिक आयुष्यात हा राजयोग तुमचे नातेसंबंध मजबूत करेल. दीर्घकालीन कौटुंबिक तणाव हळूहळू कमी होतील. तुमच्या जीवनसाथीचा पाठिंबा तुमचे भाग्य आणखी मजबूत करेल. अविवाहित लोकांसाठी लग्नाच्या शुभ संधी देखील निर्माण होतील. मित्रांनो, लक्षात ठेवा की इतक्या मोठ्या शक्तींसोबत तितकीच मोठी जबाबदारी येते. म्हणून तुमच्या रागावर नियंत्रण ठेवा, अन्यथा तुमचे काम उद्ध्वस्त होऊ शकते. जर तुम्ही या राजयोगाचा योग्य वापर केला तर तुमचे नशीब बदलेल आणि येणाऱ्या वर्षांपर्यंत कोणीही तुम्हाला मागे ठेवू शकणार नाही. मिथुन राशी. मिथुन राशीच्या लोकांनो, तुम्ही अनेकदा दोन मार्गांमध्ये दोलायमान असता.
तुमचे हृदय एक गोष्ट सांगते, तुमचे मन दुसरे, पण काळ बदलणार आहे. 500 वर्षानंतर महानवमीला निर्माण होणारा हा दिव्य राजयोग तुमच्या जीवनात दिशा आणि निर्णय घेण्याची स्पष्टता आणेल. आतापर्यंत तुम्हाला मागे ठेवणाऱ्या गुंतागुंत हळूहळू नाहीशा होतील आणि प्रत्येक पावलावर नशीब तुमची साथ देईल. या काळात तुमची सर्वात मोठी ताकद तुमची वाणी आणि बुद्धिमत्ता असेल. पूर्वी लोकांना प्रभावित न करणारे शब्द आता तुमच्यासाठी संधीचे दरवाजे उघडतील. तुमचे संवाद कौशल्य, ज्ञान आणि तीक्ष्ण विचारसरणी तुम्हाला गर्दीपासून वेगळे करेल. नोकरी करणाऱ्यांसाठी हा काळ पदोन्नती, नवीन जबाबदाऱ्या आणि आदर घेऊन येईल. ऑफिसमध्ये तुमचे काम चमकेल आणि वरिष्ठ अधिकारीही तुमची प्रशंसा करतील. व्यापारी आणि व्यावसायिकांसाठी हा योग अनपेक्षित नफा मिळवून देईल. विशेषतः माध्यमे, लेखन, शिक्षण आणि तंत्रज्ञानाशी संबंधित असलेल्यांसाठी हा काळ तुमच्या आयुष्यातील एक महत्त्वाचा टप्पा ठरू शकतो. एक गोष्ट लक्षात ठेवणे महत्त्वाचे आहे, या राजयोगादरम्यान तुमचे मन तीक्ष्ण असेल, परंतु घाईमुळे नुकसान देखील होऊ शकते. म्हणून प्रत्येक पाऊल काळजीपूर्वक उचला. नंबर 4, कुंभ. कुंभ राशीचे लोक बहुतेकदा दूरदृष्टीचे असतात. ते इतरांना जे समजते ते अनेक वर्षांनीच पाहतात आणि यावेळी महानवमी 2025 रोजी 500 वर्षांनंतर निर्माण होणारा दुर्मिळ राजयोग, बुधादित्य राजयोग, भद्रयोग, धनयोग, संयोग आणि वरिष्ठ योग दूरदर्शी कुंभ राशीच्या लोकांना नवीन उंचीवर घेऊन जाईल. हे केवळ ग्रहांच्या हालचाली नाही, तर भाग्य उघडण्याचे लक्षण आहे. कुंभ राशी, तुम्ही पूर्वी गमावलेल्या संधी यावेळी तुमच्याकडे येतील. तुम्हाला अनपेक्षित लाभ, मोठा करार आणि परराष्ट्र व्यवहारांशी संबंधित सुवर्ण संधी अनुभवता येईल. याचा अर्थ ही नवमी तुमच्या नशिबासाठी एक वळणबिंदू ठरेल. बुधादित्य आणि वरिष्ठ योगाचा तुमच्या कारकिर्दीवर थेट परिणाम होईल. नवीन नोकरी, पदोन्नती, बदली किंवा उच्च पद मिळण्याची दाट शक्यता आहे. समाजात आणि कामाच्या ठिकाणी तुमची प्रतिमा चमकेल. लोक तुमच्या ओळखीची आणि कठोर परिश्रमाची उघडपणे प्रशंसा करतील. धनयोग आणि भद्रायोग तुमचे आर्थिक जीवन मजबूत करतील. शेअर्स, गुंतवणूक किंवा दीर्घकाळापासून रोखलेल्या निधीमध्ये तुम्हाला अचानक नफा होईल. वाहने, मालमत्ता किंवा रिअल इस्टेटशी संबंधित व्यवहार तुमच्या बाजूने असतील. याचा अर्थ पैशाचा प्रवाह पूर्वीपेक्षा जास्त असेल. कुंभ राशीच्या लोकांचे कौटुंबिक जीवन आता स्थिर आणि आनंदी असेल. त्यांचे पालकांशी असलेले संबंध सौहार्दपूर्ण असतील. त्यांना त्यांच्या जीवनसाथीकडून पाठिंबा आणि प्रेम मिळेल. नवरात्रीच्या या पवित्र दिवसांमध्ये देवी दुर्गाच्या आशीर्वादाने कुंभ राशीच्या लोकांचा कल अध्यात्माकडे असेल. मंदिरांना भेट देणे, मंत्रांचा जप करणे आणि भक्तिपूर्ण कार्य करणे त्यांच्या मनाला शांती देईल. आध्यात्मिक शक्ती तुमचे निर्णय मजबूत करेल. तर मित्रांनो, 1 ऑक्टोबर रोजी होणाऱ्या राजयोगामुळे या 4 राशींवर सर्वात जास्त शुभ परिणाम पडेल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.